Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची मैदानी जे चाचणी आहे ते संपूर्ण महाराष्ट्रातील हळूहळू कमी होत आहे. आता मुंबईची बाकी राहिली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जी भरती आहे ती भरती जी मैदानी चाचणी आहे ते पूर्ण झाल्यानंतर काही लेखी तारखा सुद्धा आलेल्या आहेत. 7 तारखेला विद्यार्थ्यांचा पेपर आहे विद्यार्थी मित्रांनो, आपला सर्वांचा पेपर आहे पोलीस भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांचा. तर सर्व विद्यार्थी मित्रांकडे एक टेन्शन आलेलं आहे, एक ताण झालेला आहे की मला 26 मार्क पडलेले आहे, 23 मार्क पडलेला आहे, 28च कटऑफ लागलेला आहे, कुठला तरी 26 लागलेला आहे, मला बाउंड्रीवर मार्क आहे, तर मला नेमकं माझा अभ्यास होणार नाही आहे, मी लागणार आहे की नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या की या वेळेला जे काही तुम्ही इकडे तिकडे सर्व जिल्ह्यांच्या इकडे तुम्ही बघत असाल, जिथे जिथं मैदानी चाचणी झाली असेल तर ॲव्हरेजली मार्क जर विचार करतो म्हणला तर 28, 26, 30, 32 म्हणजे 40 पर्यंत किंवा 40च्या वर जे विद्यार्थी आहेत खूप कमी आहेत विद्यार्थी मित्रांनो. मग हा विचार करायचा आहे आपल्याला की सरासरी हा कट ऑफ सरासरी पकडायचा आहे आपल्याला, ॲव्हरेजली जो आहे तो विचार करून तुम्हाला विचार करायचा आहे आणि त्यानुसारच अभ्यास करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. जो वेळ निघून गेलेला आहे, 26 कट ऑफ लागला, 28 कट ऑफ लागला, तरीही आपला वेळ गेलेला नाही. आपण ताण घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. आपल्यासाठी एक सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा आपल्याकडे एक चान्स आहे, ते म्हणजे लेखी परीक्षेचा. जरी आपल्याकडे 7 दिवस असले किंवा ज्या विद्यार्थी जसं सोलापूर असो त्यांनी घोषित केले त्याच वेळेला अनाउन्समेंट केलं की आम्ही 20 तारखेला ग्राउंड घेणार आहोत, मग अशा विद्यार्थ्यांना 1 महिना मिळत आहे. मग काही इतर नागपूर आहे, नागपूरच्या विद्यार्थ्यांना आता 7 तारखेला पेपर आहे. ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या विचारपूर्वक आपल्याला करायचा विद्यार्थी मित्रांनो. आणि हा मुद्दा जो लक्षात घ्यायचा आहे तो अभी नाही तो कभी नाही हा विचार लक्षात घेऊन आपल्याला रात्रचा दिवस दिवसाची रात्र करून तुम्हाला लेखी परीक्षेची तयारी करायची आहे. लेखी परीक्षेच्या संदर्भात आपल्याला जे काही तुम्हाला माहिती आहे, जे जुने पेपर्स आहेत तो त्या जिल्ह्याचा पेपर जर असेल तर त्या जिल्ह्याचे आतापर्यंत झालेले पेपर तुम्ही चेक करा विद्यार्थी मित्रांनो. त्या जिल्ह्याची जे काही इतर जी माहिती आहे जिल्ह्याच्या संदर्भातली ती माहिती चेक करा. चालू घडामोडी जे सध्याचे आहेत, आरक्षणाचा मुद्दा असो, घटना दुरुस्तीचे मुद्दे असतील, पर्यटनाच्या संदर्भातील असेल किंवा इतर त्या जिल्ह्यामध्ये जे काही मंत्री संत्री जे नवीन काही झाले असतील त्या संदर्भातील असो, हे सर्व माहिती आपल्याला किंवा कोणाची नियुक्ती असो, मरण असो, निधन असो किंवा मग क्रिकेट असो, IPL असो, या संदर्भातली जे काही अपडेट्स आहेत 6 महिन्यातील किंवा 3 ते 4 महिन्यातील, हे अपडेट आपल्याला ठेवायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि हा खूप जास्त फायदा होणार आहे. आणि ज्या जिल्ह्यात तुम्ही पेपर देणार आहात 2011 पासूनचे पेपर्स असो किंवा मग आपल्याकडे आहेत क्वेश्चन सेट, जम्बो आहे आपल्याकडे 45,000, या सर्वाचा विचार करून त्याचा अभ्यास करून, आता अभ्यासाची वेळ नाहीये परंतु रिव्हिजन आणि PYQ वाचा विद्यार्थी मित्रांनो. जेवढे जास्त क्वेश्चन सेट तुम्ही सोडवाल तेवढा तुमचा फायदा आहे. सिली मिस्टेक होऊ देऊ नका. जरी तुम्हाला इकडे 26 ना 28 मार्क जरी मिळाले असेल तरी तुम्ही इकडे 80 काढू शकता विद्यार्थी मित्रांनो.
इकडे जर 26 आणि इकडे जर तुम्ही 80 काढले तर 106 पर्यंत तुम्ही म्हणजे 110, 106, 116, जास्तीत जास्त 120 पर्यंतचा कट ऑफ हा विद्यार्थी मित्रांनो राहू शकते. परंतु सर्वच विद्यार्थी 126 किंवा 120 राहू शकत नाही. मग आपल्याला शेवटची जागा एक महत्वाची आहे, आपली जी जागा असणार आहे ते, तर ते आपल्याला 110 आणि 105 वरही मिळू शकते विद्यार्थी मित्रांनो. म्हणून हा विचार करायचा आहे आपल्याला की जेवढे काही दिवस राहिलेले आहेत तेवढे दिवसामध्ये रिव्हिजन करायची आहे, PYQ वाचायचे आहे. कारण पोलीस भरतीचे जे काही पेपर येत असतात आतापर्यंतचे ते 60 ते 70% रिपीट प्रश्न असतात विद्यार्थी मित्रांनो. इव्हन गणिताचे सुद्धा प्रश्न रिपीट असतात काही काही. म्हणून तुम्हाला हा विचार करायचा आहे की जे राहिलेले दिवस आहेत ते चांगल्या पद्धतीने आपल्याला कसं करता येईल, कसा अभ्यास करता येईल, GS चा अभ्यास असो किंवा इतर जो अभ्यास असो, मॅथची रिव्हिजन करा तुम्ही, मॅथ सोडवून पहा विद्यार्थी मित्रांनो. साधे साधे जे टाईप आहेत ते सिली मिस्टेक होऊ देऊ नका. क्वेश्चन सेट स्वतः अँसर शीट भरून बघा, गोले मारताना चूक व्हायला नको किंवा सर्कल करताना चूक व्हायला नको. या सर्व गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत, याकडे लक्ष द्या, ताण घेऊ नका. ज्या काही गोष्टी होतील त्या बरोबर होतील. आपण पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा आणि स्वतःला डिमोटिवेट करू नका. स्वतःला आपला स्वतःची जाणीव ठेवू का मी करू शकतो हे तुमच्या डोक्यात ठेवा. नक्कीच तुम्ही पोलीस बनाल विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्र शासन पोलीस डिपार्टमेंटला आपण नक्कीच तुम्ही याल, यासाठी तुम्हाला सदिच्छा म्हणजे आशा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना 7 तारखेला पेपर आहे त्या सर्वांना. आणि जे इतर जे विद्यार्थी आहेत ज्यांना तारीख दिलेल्या आहेत, 20 तारीख असो, 19 तारीख असो, या सर्व विद्यार्थ्यांना पण यानुसारच अभ्यास करायचा आहे. तुम्हाला जेवढे जास्त दिवस मिळत असेल तेवढे जास्त दिवसामध्ये कसा चांगला फायदा करून घेता येईल याकरिता हा व्हिडिओ बनवलेला होता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आपल्याला ही माहिती कशी वाटली याकरिता मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.